ओम सोम होम ओम बबुत्साळाय नमः. ओम कर्णिकवटालाय नमः. ओम सत्यनासाय नमः. ओम लोकाचं वाईट होणार नमः. ओम सोम होय नमः. ओम लोकाचं वाटोळं होवाय नमः. ओम माझं पोट भराय नमः. ओम लोकाचे पैसे खर्चाय नमः. ओम माझ्या पोटाला भेटाय नमः. ओम दारू पिये नमः. ओम चखना खाये नमः. ओम मटण खाये नमः. माझं सारं झाकून जाये नमः. ओम ओम ओम. इतके मंत्र भरलंय, एवढं हे केलंय, गिऱ्हाईक कस काय यायला? येईल येईल. आपली प्रचिती लोकांना दाखवल्याशिवाय त्यांचं काही जमणार नाही.
बाबा, बाबा, बाबा.
ओम बबुत्साळाय नमः. बोल वत्सा, तुझी काय अडचण आहे?
बाबा, माझी बायको नांदत नाही, लफडे.
बायको नांदत नाही?
हा.
त्याच्यावर बोल विलाज आहे आपल्याकडं.
दे ना मग, काय विलाज आहे तर?
तुला एक काम करावं लागेल.
काय?
अख्ख्या गावात 4 दिवस फिर, 8 दिवस फिर.
हा.
सगळ्या गावात सांग, ओरिजिनल खरा साधू महाराज आला.
हा, सांगा ना बाबा.
हा, आणि मला काय करायचं?
हा.
5000 रुपये दक्षिणा द्यायची. तुझी बायको कशी नांदत नाही.
आणि तुम्हाला कसं कळलं बाबा ते? होईल का पण?
होत.
हा.
विश्वास ठेव, होत आहे.
चालतंय, बघू ना एकदा.
ओम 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 दादा कोंडके नमः. ओम अशोक सराफाय नमः. ओम अजय देवगणाय नमः. ओम कल्याणाय नमः.
काय करू?
हे लिंबू घरी नेऊन ठेवायचं.
हा. घरी नेऊन ठेवायचं?
हा, आणि 5000 रुपये मला आणून द्यायची.
आणि लिंबू पिकल्यावर मग?
काही नाही, पिकू दे, काही होत नाही त्याला. घरात तसंच ठेव. तुझी बायको नाही आली 2 दिवसात, तर माझं नाव बदलून ठेव.
हा, बरं, चालतंय. बाबा, तुमचं नाव काय ठेवू?
माझं?
हा.
तुझी बायको नाही आली तर माझं नाव बदलवून ठेव.
पण नेमकी काय बदलून ठेवू?
माझं आत्ता नाव साधू महाराज आहे ना?
हा.
तर मग
काय येडपट बाबा ठेवू?
याडपट मला नाव ठेवतो?
अहो बाबा, तसं नाही अहो.
तुला शाप देईन मी. माझा शाप खूप लागतो.
नका बाबा.
माझ्या शापाने लोकांचं वाटोळं होतं.
हा का?
हा, त्याच्यामुळं काय आहे, तू ते लिंबू घरी ठेव आणि उद्या त्याला 5000 रुपये दक्षिणा आणून द्यायची.
हा. बरं बरं, चालतंय.
जा मग, होईल तुझं कल्याण.
होईल ना पण बाबा नक्की?
कर देंगे तेरा भला.
बाबा, पण होईल का नक्की?
100% होणार, पण 5000 रुपये घेऊन यावाच लागते.
हा, बघतो ना, येतो मी, घेऊन येतो, पण झालं पाहिजे हा नक्की बाबा.
हा, आणि सगळे गावात जाऊन फिरवून सांग.
बरं बरं, चाल सगळ्यांना.
खूप मोठे साधू महाराज आले, ज्यांची कोणाची काहीही समस्या असो.
बाबा, हे काय हो?
हे काय आहे म्हणजे माळ आहे, दिसत नाही तुला?
माळ आहे का?
जा ये.
चालतंय, जाऊ बाबा.
हो हो हो, तुझं भलं करून टाकतो मी.
हा, भलं झालं पाहिजे बाबा. नाही तुमचं खलं करीन मग मी.
होईल होईल होईल. आता ह्याची बायको कुठलची आणि ते कशी नांदत नाही ह्याचा मेळ घ्यावा लागेल.
बाबा बाबा.
बघू, करू काहीतरी. आपल्याला काय, पोटोबा महत्वाचा. ओम सोम होम. तर सांगितलंय त्या माणसाला, सगळ्या गावात जाऊन सांग म्हणून. सांग, येईल आपल्याकडं गिऱ्हाईक येणार, आपलं पोट भरणार. आला आला.
बाबा, लय समस्या बेकार झाली.
काही समस्या असू दे, सगळ्या समस्येवर माझ्याकडे उपाय आहे.
लय बेकार झाली समस्या बाबा. बाबा, बाबा, बसताय ना बाबा.
खाली तर बस, खाली बस, खाली बस.
लय अडचण, लय ठणूक लागला.
काय इथं बिथं चावला काय तुला?
काय सांगू बाबा, कसं सांगू?
खाली बस. खाली तर बस ना. काय झालं खाली बसायला?
नाही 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 नाही. बाबा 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 बाबा.
हा, बस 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 बस.
अगं बाबा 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 बाया बाबा बाबा आयो बाबा बाबा. हा.
काय झालं काय तुला? इच्छू चावला असेल तर हे लिंबू खा.
बाबा इचू नाही, काय सांगा बाबा, सांगू कसं तुम्हाला सांगू कसं?
कसं तू तुझ्या तोंडाने सांग, सांगितल्याशिवाय मला विलाज करता येईल का?
बाबा मुळ्यात झालं, मुळ्यात झालं, चालता येना, बसता येना.
असं आहे का? मूळव्याधावरचं औषध आहे आपल्याकडं.
आहे औषध?
हा,
बरं नीट केलं तर बाबा कल्याण नाही तुमचं.
तुला तर माहित आहे, दवाखान्यात जायचं म्हणल्यावर कितीला पैसे लागत तर मूळव्याधाचं ऑपरेशन.
हा, लय पैसे. दवाखान्यात ऑपरेशन करायचं सांगितलं बाबा, मला ऑपरेशनाचं भीती वाटती.
हा, मग किती 25,000 सांगितले ते किती सांगितले?
50,000च्या पुढे 60,000 सांगितले सगळे.
मग मला उद्याच्याला 1 लाख रुपये घेऊन
बाबा, 1 लाख लई होतेत ना.
नाही, पण आता ऑपरेशनची भीती वाटते का नाही?
नाही नाही, इतके नाही काही. काही कमी करा बाबा, गरीब माणूस आहे.
ठीक आहे, 1,20,000.
नाही नाही बाबा, जास्त झाले बाबा, लई पैसा बाबा, जास्त होतेत पैसे.
1.5 लाख दे.
आता कमी करा ना बाबा, कमी करा ना.
2 लाख दे.
कमी करा बाबा, कमी करा.
3 लाख दे.
नाही बाबा, हिशोबाने असं नाही बाबा. बाबा, कसं सांगू, लय उठलंय ना.
काय डोकं उठलं का तुझं?
बाबा, कसं सांगू, लय उठलंय.
तोंडाने सांग ना, डोकं उठलं का काय उठलं का फक्त?
मुळात उठलं बाबा, मुळात. किती बऱ्या सांगितलं बाबा तुम्हाला, मुळात उठलं.
होऊन जाईल, मूळ व्याधाचा विलाज होऊन जाईल.
कसा होईल सांगा ना बाबा.
तुला सांगितलं ना मग.
बाबा, सांगा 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 लवकर.
कमीत कमी काय कर, 1 लाख रुपये तरी.
बाबा, लय पैसे होते.
बरं ठीक आहे, पैशाचं जाऊ दे, 80,000 रुपये घेऊन यायचे उद्याच्याला.
बाबा, 50-60 हजार देईन ना, लय झाले ना.
बरं, 60,000 ते 60,000.
हा. बाबा, डोकं फुटून हळूच मारा ना. हे काय आहे बाबा?
हे मूळ व्याधावरचं औषध.
हे मुळे ते जावं औषध कसं खायचं का प्यायचं का लावायचं बाबा?
नाही, खायचं ते.
खायचं?
हा, पण हे एवढ्याने काय राहणार नाही.
हा हा हा.
उद्याच्याला 60,000 घेऊन ये.
बरं बरं बरं. अजून लिंबू देता का का नाही?
आणि हे लिंबाची गरज नाही, लिंबू भारून ठेवतो, उद्याच्याला देईल. 60,000 रुपये घेऊन यायचे उद्या.
बाबा, मुळात नीट झालं पाहिजे, लय बेजारी चालली.
होईल होईल होईल, ठीक आहे, या तुम्ही.
बाबा, जाऊ का आता?
हा, उद्याच्याला पैसे घेऊन या.
बाबा, गुण कवा येईन?
परवा दिवशी क्लिअर झालं पाहिजे.
आता आज दुकान का बाबा?
ह्याने 80% फरक पडल आणि उद्याच्याला जे लिंबू देईल त्याने 100% फरक पडल.
बाबा, लिंबू आजच द्या ना.
नाही, आज नाही, उद्याच्याला पैसे घेऊन यावं लागतील.
पैसे?
हो, त्याच्याशिवाय मग ते विलाज होणार नाही.
बाबा बाबा, एका भोंदू बाबा आहे, पैसे मागतोय.
या.
काय बाबा, पैसे कसे बाबा, पैसे?
ये, दुखण्यावर औषध पाहिजे ना तुला, पैसे द्यावाच लागतील. उद्याच्याला ये.
येऊ का बाबा?
ये, पण पैसे घेऊन यायचे.
पैसे घेऊन येतो, कोणाचे तरी काढून आणून देतो. अगं बाबा बाबा.
कुठून बी दे. ओम सोम होम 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 भजे नमः. ओम पुत्राय नमः. ओम वळूय नमः. अजून कसं काय कोणी येईना? येतोय येतोय. ओम जादूगराय नमः. पोरीचं पोरग करणार, पोराची पोरगी करणार.
पोरीचं अरिप भक्तगणा या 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 बसा.
माहिती पडलं बाबा आम्हाला की बाबा आले तिथं, ह्या मुलीचं लग्नच व्हायना.
पाहुणे येतेत पण लग्न जुळत नाही. जुळल, 100% लग्न जुळल, मनासारखा नवरा भेटल, तुम्हाला पाहिजे तसं स्थळ येईल. जास्त नाही, फक्त 5000 रुपये दक्षिणा द्यायची.
देऊ ना लग्न झाल्यावर.
लग्न झाल्यावर?
हा.
नाही, अगोदर उद्याच्याला पैसे घेऊन या, तुमच्या मुलीचं परवा दिवशी चांगलं स्थळ येईल.
बाबा आमच्या मुलीचं जमाना तर लय परेशान आहेत आम्ही, आमची गरिबी परिस्थिती, तुमचे पैसे देऊ ना लग्न झाल्यावर.
लग्न झाल्यावर ठीक आहे, लग्न झाल्यावर तर लग्न झाल्यावर, परंतु तुमच्या मुलीला चांगलं व्हावं वाटत असेल, थोडीफार दक्षिणा द्यायला अगोदर काय अडचण आहे? पैसे नका देऊ. काय करा, 2 कोंबड्या कापावं लागत्या. ते कोंबड्या तुम्ही नाही कापायच्या, त्या जिवंत आणून माझ्याकडे द्यायच्या, मी त्या रात्रीच्याला कापीन आणि ते त्या बळी देईल त्याचा, त्याच्यानंतर तुमच्या मुलीचं चांगलं होईल.
असे बाबा तर मी कुठंच पाहिले नाहीत बाबा.
नाही मग बळी तर द्यावाच लागतो ना, बळी द्यावा लागतो.
हा? असे बाबा असतात का?
ते दोष काढून टाकायचा म्हणलं तर बळी दिल्याशिवाय पर्याय नाही.
तुम्ही
तुम्ही दक्षिणानंतर देऊ म्हणलात ना, लग्नानंतर देऊन टाका.
तुम्ही हेव देव करा म्हणा, तेव देव करा, मग चांगलं होईल.
मग तुम्हाला सांगितलं
का हे बळी दिले ते चांगलं होईन होय?
तुम्हाला सांगितलं कुठं जेजुरीच्या म्हसोबाला जा, पंढरपूरच्या दादा कोंडकेला जा, तुळजापूरच्या श्रीदेवीला जा, तर तुम्ही इतक्या लांब जायचा खर्च तुम्हाला असावीच 5-7 हजार लागल ना. त्यापेक्षा 2 कोंबड्यावर भागतंय तर तुमचं दुखतं का?
काय गाजी, कुठे घेऊन आलीस मला?
अगं बाई खरं असतं हे, अनुभव आहे.
काय खरंय? काय खरंय? बघ ते पैसे मागतात.
आपण कुठे पैसे द्यायला लागलो? देऊ ना पैसे, आपली आता नाजूक आहे परिस्थिती.
मग सांग त्यांना नको म्हणून. चल आपण जाऊ इथून. चल गाजी जाऊ आपण. कुठे आणलंस मला हे? असं काही पण असतंय का?
अगं बाई खरं असतंय हे, मला टेन्शन आहे माझ्या डोक्याला.
काय खरंय?
तो लग्न व्हायना, एक तर बघून येते चांगले थळ, येते चांगले थळ, आणि ते जाते तर.
अगं पण ते सगळं खरंय, पण ह्यांचं बघ हे काय म्हणतात.
हा
कोणता देव कोंबडं मागतो सांग बरं?
कोंबड्या नसतेत मागत, पण हे महाराज कसे मागत आहेत का त्यांच्या देवाला लागत असते ना ग बाई.
तुला कसलं देवाला लागते? देव कधी कोंबडा मागतो का?
हा एखादा देव असतो.
नाही मागत. आपण काय करू?
अगं माझे केस का उन्हाने नाही पिकले बाई, आन भावनी पिकलेत, उन्हाळे खाल्लेत म्या. तू काल आजची नाही आणि मला येडे जमा करते का?
अगं पण ते पैसे मागतात आजी, त्यांचं काय खरंय? तुला कसं खरं वाटतं?
अगं बाई तुझं जर लग्न झालं ना तर चांगलं झालंय ना, मग मग देणं व्हाय ना.
कोणी काही सांगितलं की तू निघते. ते नंतर होईन, जेव्हा व्हायचं तेव्हा. हे असे कोंबडे कापून बकरी कापून लग्न होत असते का?
त्यांच्या देवाला लागत असते ना, कापू पडते. आपल्याला काय पाप आहे त्याच्यात?
कोणता देव आहे?
त्या महाराजाला पाप आहे.
कोणता देव आहे विचारतो ना. बघ ते पैसे किती माग. नको आपल्याला, चल आपण जाऊ. तेच पैसे मला दे, मी शॉपिंग करते, मेकअपचं सामान घेऊन येते.
काय खुसूर फुसूर लावली?
माझी नात नको म्हणती नाही.
बालिके, तुझं कल्याण करायचं असेल तर पर्याय नाही. जा तुम्ही, होईल तुमचं काम. लग्न झाल्याच्या नंतर दक्षिणा द्या, पण कोंबड्याचं विसरू नका. चाल या, तथास्तु. मी म्हणेन तसं हो, तुम्ही म्हणेन तसं नाही हो.
खरं वाटते त्यांचं?
खरं असतंय का ते?
अगं एखाद्या वेळेस असते, पण तुला खरं वाटतंय का? तो कोंबडे मागतोय, बकरे मागतोय, त्याचं काय खरं आहे?
अगं बाई माझा लय जीव का काय तुला बघून आले थळ जाते, मला वाटतं होऊन जावा म्हणून मी
अगं पण ही सगळी अंधश्रद्धा आहे ग, काय खरं नसते हे.
ए आजी, कुठं चालली? कुठं गेलती?
गेलते त्या साधू बाबाकडे.
कसा झाला? एक नंबर आहे ना?
आणि हा एक नंबर आहे.
काय म्हटला? हा
मग तुम्ही आणतात ना दोन, मग
हा, आलतो आम्ही पण, आलतो आम्ही पण.
खरंय का?
आता खरं काय आता आजी तुला काय सांगू आता? आता माझ्या आता पार आता नको नको झालं मला, काय सांगू तुला आजी आता. उगं मला म्हटलं इतके पैसे दे, तितके पैसे दे. तुम्हाला पैसे माहिती त्यांनी
मग 5,000 मागितले आम्हाला.
5,000?
हा
अरे बापरे, पैसे
5,000.
5,000 एवढंच काय?
तुमच्या सुद्धा कपाळाला हे दिसतंय मला.
अहो काय सांगा तुम्हाला, आम्ही पण तिथे जाऊन आलो, काय नुसतं भातावर मारला त्यांनी भोंदू बाबाने.
कुठे गेलो बाई?
घेतो त्या साधू बाबाकडे बघायला.
कशाला?
ह्या मुलीचं लग्न व्हायना, जीव वैतागलाय, आलं थळ जातय, आलं थळ जातय.
मग काय म्हणला साधू?
आणि ते साधू महाराज म्हणले 2 कोंबड्या द्या आणि होईल तुमच्या नातीचं लग्न, 5,000 द्या. देऊ म्हणलं मुलीचं लग्न झाल्यावर.
काय काय खरं नाही, मग दुखत आहे म्हणलं तर मला उलसाकत फरक नाही. आणि मला बुळ्यात झालं तर ते म्हणला 50,000 रुपये द्या, मागा 60,000 रुपये द्या.
आणि तुम्हाला काय झालं? 60,000?
कशाचं काय आहे? मला तर काही असर नाही, काहीच नाही. कुठं बाबा कुठे? त्या बाबाला एकदा हाताखालून काढायला पाहिजे.
बाबा आता तिकडे असते बाबा. चला बरं बाबाकडे, बाबाला असं धोपटी तुला तुम्ही
त्या बाबा कर चला आणि मग सांगू बाबाला.
अहो तुमच्या कपाळाला ती लावलेलं ओळखीलं म्हणून मी म्हणले
चला.
चला बरं.
चला बरं.
हा, चला.
चला चला, त्या बाबा साधू बाबा नाही, ते भोंदू बाबा आहे.
चला त्या बाबा.
ते भोंदू बाबा माहिती आहे तुम्हाला?
थांबा थांबा थांबा, तुम्हाला एक गोष्ट सांगायची आली.
काय हो? काय?
आता काय, आता साधू बाबा आहे, ते भोंदू बाबा आहे, भोंदू बाबा.
भोंदू?
हा, अरे काल पेपरला बातमी होती, 5 खून करून कुठेतरी माणूस फरार आहे आणि त्या पेपरावरचा फोटोवरचा चेहरा आणि ह्या बाबाचा चेहरा एक 100% जुळतोय.
अरे बाप, म्हणजे कसं हो?
ह्यो फरारी फरारी ह्यो बाबा, हे बाबा नाही.
भोंदू बाबा का तो?
हा, ह्यो आता पोटभरासाठी यांनी राडा केला. 5 खून आलाय, 5 खून करून आलाय ते, 5 खून.
बघ आजी, मी काय सांगत होते तुला, ऐकलंस का?
चला
हो, चला बरं, चला बरं.
त्यो साधू
चला.
चला बरं,
बाबा नाही, ते भोंदू बाबा आहे, भोंदू बाबा.
त्या बाबाला दाखवतो.
चला एकदा त्याला चांगला हाता घालून काढून पोलिसांच्या ताब्यात देऊ.
चला चला चला, चांगला हळू.
चला, निदान त्याला झोपटून तरी लाव गावाच्या बाहेर, खायचं नाही त्याला.
आता तंबाखू थुकून टाकतो, सगळे खाईल. आधी थोडी हातभट्टी घ्यावा लागल. नाही कोण नाही, जवळ कोण नाही तवर आपली मजा, आणि जेव्हा कोणी येईन तेव्हा बी दक्षिणा भेटते. त्याच्यामुळं आलं तरी मजा, नाही आलं तरी बी मजा. आता थोडं बरं बरं वाटायला लागलंय. छू मंतर जादू मंतर. अं. अं. अजून थोडी घेतो, म्हणजे अजून थोडस बरं वाटत.
चला बरं, बाबाकडे जाऊन येऊ आपण.
बाबाला
बाबाने आपल्याला लय धरलं बरं.
खाल्लंय आपल्या डाळा मोदीला त्या दिवशी खाल्ले तेवढं.
हा
आता मस्त वाटायला लागलंय.
काय बाबा हे? काय आहे?
बाबा बाबा काय ते?
हा?
काय नाही. बोल भक्ता, काय झालं तुझं?
काय झालं? झालं आता काय, ते जे व्हायचं ते झालं. आता बायको आली आता माझी.
आली का?
हा.
कस काय आली असेल भाऊ? जाऊ दे, आली म्हणतो मग दक्षिणा आणली असेल ना?
हा, आणली ना, दक्षिणा पण आणली, सगळं आणलं तुम्हाला द्यायला.
बर,
घाबरू ना बाबा.
बाबा बाबा मला फरक पडला अगदी लय गुण, 100% गुण आला बाबा.
पडलं.
बाबा 100% गुण आला मला, 100%.
कस काय आला असेल भाऊ?
तुमच्या औषधाने त्या आणि तुम्ही लिंबू दिलं ते त्यांनी मला गुणच आला बाबा.
बरोबर झालं दक्षिणा आणली.
मला तुला भारी गुण आला बाबा.
दक्षिणासाठीच आलो मी, दक्षिणा घेऊन आलोय, सगळा तुमचा दक्षिणा घेऊन आलोय बाबा.
हा हा, तुमचं काय चाललंय?
मुलीचं लग्न झालं बाबा.
झालं?
हा.
अरे काय झालंय सोडायला हा ना, द्या सोडून सगळं.
हा.
भेटा विटा याला.
अरे अरे
अरे काय मारा मारा मारा, ती काठी घे, काठी घे म्हातारे, ही काठी घे. इकडे घे.
हा? नाटक करतो तुम्ही बाबा.
लबाड बाबा हे. हरा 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 हरा.
हा ना, खोटं बोलतो बाबा.
गेला, पळाला, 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 हरा, हरा, हरा. अरे बाबा, हरा.
करायला गेलो एक, आपलं सगळं भांडच फुटलं. आपला जीव वाचा, पळा. मागच पळत होता.